नमस्कार. पुणेकर आणि मुंबईकर ह्यांना लोकल ट्रेनशिवाय पर्याय नाही. म्हणजे आपण आपल्या आयुष्याचे कितीतरी तास या लोकल ट्रेनमध्ये घालवतो आणि आपल्याला ह्या लोकल ट्रेनमध्ये चांगले वाईट दोन्ही अनुभव येतात आणि ह्या वाईट अनुभवातनं आपण बरंच काही शिकतो. जे ज्या गोष्टी आपण करायला घरी वेळ मिळत नाही त्या आपण या लोकल ट्रेनमध्ये करतो. आम्ही बायका तर लोकल ट्रेनमध्ये हळ हळदी कुंकू म्हणजे बरेच भोंडला हे सगळे जे सणवार आहेत ते पण साजरे करतो, कारण ती एक आम्हाला पर्वणीच मिळते सणवार असेल तर. आणि लोकल ट्रेनमध्ये वेगवेगळ्या नवीन नवीन मैत्रिणी मिळतात आणि वेगवेगळ्या प्रांतातील ह्याच्यातील वेगवेगळ्या प्रांतातील स्त्रिया असल्यामुळे त्यांच्या याच्यात काय होतं हे पण नवीन शिकायला मिळतं. म्हणजे ही लोकल ट्रेन नुसती जाण्या आणि येण्यासाठीचं साध्य साधन नसून आपल्या जीवनात बरेच बदल घडवून आणते. चांगले पण बद चांगलेच, कारण बदल चांगले व्हावे हे सगळं आपल्यावर अवलंबून असतं. त्यामुळे या लोकल ट्रेनमुळे आपल्या जीवनात बऱ्याच गोष्टी आपण शिकतो, चांगलं मिळालं, चांगले मित्र मिळतात, मैत्रिणी मिळतात आणि बरंच शिकायला मिळतं. तर ही लोकल ट्रेन मला तर माझ्या आयुष्यात एक सखीच वाटत होती, कारण ह्याच्यात खूप काही मला शिकायला मिळालं. तर अशी ही माझी सखी लोकल ट्रेन. आजची माझी कविता आहे माझी सखी लोकल ट्रेन. ऐकूया. सदा तुझी घाई वेळ नाही चुकवायची, सदा तुझी घाई वेळ नाही चुकवायची, होते माझी फरफट तुला रोज पकडायची, होते माझी फरफट तुला रोज पकडायची. तुझ्या डब्यात शिरताच जीव होतो नकोसा, तुझ्या डब्यात शिरताच जीव होतो नकोसा, इकडे जाऊ कुठे जाऊ मिळतो तेवढ्यात आडोसा, इकडे जाऊ तिकडे जाऊ मिळतो तेवढ्यात आडोसा. श्वास घेऊन म्हटले घ्यावा जरा सुस्कारा, श्वास घेऊन म्हटले घ्यावा जरा सुस्कारा, पुढचं स्टेशन येताच पुन्हा होतो कोण मारा, पुढचं स्टेशन येताच पुन्हा होतो कोण मारा. शांतता मुळी नाही डोक्याला अन जीवाला, शांतता मुळी नाही डोक्याला अन जीवाला, तरी तुझ्या विना पर्याय नाही मला, तरी तुझ्या विना पर्याय नाही मला.
तुला म्हणतात सर्व मुंबईची जीवनरेखा, तुला म्हणतात सर्व मुंबईची जीवनरेखा, पण तू माझ्यासाठी आहेस माझी भाग्याची रेखा, पण तू माझ्यासाठी आहेस माझी भाग्याची रेषा. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.